गुड मॉर्निंग नांदेडकर. आज आम्ही आहोत Marathwada Cricket अकॅडमी येथून. सकाळच्या सत्राची प्रॅक्टिस या ठिकाणी सुरू झालेली आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, तन्मय बॅटिंगला आहे, गजानन वडजे बॉलिंग करतोय, अर्णव राजापूरकर नांदेडचा स्पिन बॉलर. या ठिकाणी सकाळच्या सत्रातली प्रॅक्टिस एवढी महत्त्वाची आहे की जर खऱ्या अर्थाने प्रोफेशनल खेळाडू जर बनायचं असेल तर सकाळच्या सत्रामधली प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की जनरली आपण रात्री छान झोप घेतो, परंतु सकाळी सकाळी खाली पेट म्हणजे कुठल्याही प्रकारचा आहार न घेता जसा सकाळचा व्यायाम हा शरीरासाठी अतिशय आवश्यक असतो आणि चांगला असतो, अगदी त्याच प्रकारे या ठिकाणी सकाळच्या सत्रामधली प्रॅक्टिस ही खेळाडूंसाठी फार लाभदायक असल्यामुळे Marathwada Cricket अकॅडमीने हा नवा उपक्रम नांदेड येथे सुरू केलेला असून दोन बॅच सकाळच्या सत्रामध्ये आम्ही सुरू केलेल्या आहेत. पहिली जी बॅच आहे सकाळच्या सत्रामध्ये ती आहे 6 ते 8 या वेळेमध्ये आणि दुसरी बॅच जी आहे ती 8 ते 10 या वेळेमध्ये आहे. 6 ते 8 ही जी बॅच आम्ही सुरुवात केलेली आहे, हा मयंक जयस्वाल. त्याचं कारण हे आहे की बऱ्याचशा मुलांच्या ज्या शाळा आहेत त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, त्या सकाळी 9 वाजता आहेत, सकाळी 8 वाजता आहेत. तर त्यामुळं त्या मुलांना शाळेमध्ये जाणंसुद्धा सोपं व्हावं, त्यांची शाळा बुडू नये आणि त्या मुलांना आणि पालकांनासुद्धा असं वाटू नये की क्रिकेटमुळे आमच्या मुलांचं शाळेचं नुकसान होत आहे. ते नुकसान टाळण्यासाठी अर्णव राजापूरकर तयार आहे. त्याची गेंद घेऊन खूप छान त्यांनी गोलंदाजी केलेली आहे. सकाळच्या सत्रामध्ये पालकांना वाटलं नाही पाहिजे की आमची शाळा, लेकरांची शाळा बुडली पाहिजे आणि शाळा बुडल्यामुळे आमचं नुकसान होईल, अशा प्रकारची मानसिकता तयार होऊ नये म्हणून 6ची बॅच आम्ही नांदेडमध्ये सुरुवात केलेली आहे आणि त्या 6च्या बॅचला खूप चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी मिळत आहे. समस्त नांदेडकरांना आणि नांदेडच्या पालकांना मी सांगू इच्छितो की हा मयंक जयस्वाल, मयंककडे बघ, मयंक जयस्वाल <laughs> हा सकाळच्या सत्रामध्ये अगदी 6 वाजताच या ठिकाणी येतो. विकेटकीपर बॅट्समॅन आहे, बॉलिंग पण चांगला करतो अर्णव राजापूरकर. 6ची बॅच यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे की मुलांची शाळा बुडता कामा नये आणि विशेषतः ज्या सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, मराठी माध्यमाच्या शाळा आहेत, त्यांना तर त्यांच्या शाळा दुपारच्या सत्रामध्ये असल्यामुळे त्यांना सकाळची बॅच कम्प्लिटली या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो, पूर्ण वेळ खेळू शकतात. ज्या मुलांच्या इंग्रजी शाळा सकाळी 8 वाजता भरतात, 8:30 वाजता भरतात, किंवा 9 वाजता भरतात. अशा मुलांसाठी 6 ते 8ची बॅच ही खूप चांगली आहे, कारण 5:45च्या दरम्यान अकॅडमी या ठिकाणी ओपन होते स्टेडियमच्या बाजूला. नेक्सेस रेणापूरकर जी अकॅडमी आहे, स्पोर्ट्स अकॅडमी, तिथे आपण Marathwada Cricket अकॅडमी सुरू केलेली आहे. सकाळी 6ला, 5:45पासून जे हे सुरुवात होतं, तर साधारणपणे 15 मिनटाचं फिटनेस झाल्यानंतर 15 मिनिट, अर्धा तास, त्यानंतर बॅटिंग आणि बॉलिंग अर्धा एक तास तो खेळाडू करू शकतो आणि 7:30ला तो या ठिकाणी त्याची प्रॅक्टिस फिनिश करून शाळेत जाऊ शकतो. अशा प्रकारचं एक चांगला उपक्रम, जो की मुलांचं व्यायाम झाला पाहिजे आणि क्रिकेटर बनण्याचं जे काही स्वप्न आहे ते शाळेमुळं आणि पालकांना असं वाटतं की क्रिकेटमुळे शाळेचं नुकसान होत आहे, तर ते नुकसान टाळण्यासाठी आपण मॉर्निंग 6ची बॅच सुरू केलेली आहे. त्यामुळं नांदेडकरांनी आणि मराठवाडाकरांनी या 6च्या बॅचचा फायदा जास्तीत जास्त घ्यावा, एवढीच या ठिकाणी मी आपणास एक आपल्या नांदेडकरांसाठी आणि मराठवाडकरांसाठी एक संधी आहे, एवढं या ठिकाणी मी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जय भारत, जय महाराष्ट्र, जय मराठवाडा.